रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांचं आज सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास निधन झालं आहे. त्यांच्या पार्थिवावर विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. बॉलिवूडमधील कलाकार स्मशानभूमीवर पोचले आहेत. ज्येष्ठ अभिनेते dharmendra यांचं निधन झालं आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. IANS या वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार dharmendra यांचे कुटुंबीय विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीत पोचले आहेत. 90व्या वाढदिवसाच्या अवघ्या काही दिवस आधी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. येत्या 8 डिसेंबर रोजी ते आपला 90वा वाढदिवस साजरा करणार होते. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यानंतर त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज 24 नोव्हेंबर सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता त्यांचं पार्थिव विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीवर आणण्यात आलं. देओल कुटुंबियांसह स्मशानभूमीवर अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन आणि आमिर खान सुद्धा पोचले आहेत. बॉलिवूडचा ‘ही-मॅन’ म्हणून ओळखले जाणारे dharmendra गेल्या 6 दशकांहून अधिक काळ इंडस्ट्रीत कार्यरत आहेत. त्यांचा 21 हा शेवटचा चित्रपट येत्या 25 डिसेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. भारतीय सिनेसृष्टीतील महान अभिनेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे dharmendra यांनी 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून कारकिर्दीची सुरुवात केली. 2012मध्ये भारत सरकारकडून त्यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या 6 दशकांच्या कारकिर्दीत त्यांनी यादों की बारात, मेरा गाव मेरा देश, नौकर बीवी का, फूल और पत्थर, पत्थर आणि घायल यांसारख्या चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. पंजाबमधील लुधियाना इथल्या एका गावात dharmendra केवल कृष्ण देओल यांचा जन्म झाला होता. त्यांनी 1954मध्ये वयाच्या 19व्या वर्षी प्रकाश कौर यांच्याशी पहिलं लग्न केलं होतं. त्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. नंतर विवाहित असतानाच dharmendra हे अभिनेत्री हेमा मालिनी यांच्या प्रेमात पडले. प्रकाश कौर यांना घटस्फोट न देता dharmendra यांनी हेमा मालिनी यांच्याशी दुसरं लग्न केलं. वयाच्या 89व्या वर्षीही ते चित्रपटसृष्टीत आणि सोशल मीडियावर सक्रिय होते. ते अनेकदा निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देणारे व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करायचे. त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ते ट्रॅक्टर चालवताना, शेती करताना आणि चाहत्यांना आयुष्याचे धडे देताना विविध व्हिडिओ आणि पोस्ट शेअर करायचे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.